नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कव्हर करत आहोत जी के टुडेचे एम सी क्यूचे क्वेश्चन्स आणि आन्सर्स जानेवारी दोन हजार पंचवीसमधील. ही सिरीज तुम्हाला M P S C combine गट ब जी एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे आणि गट क पूर्वपरीक्षा चार जानेवारी दोन हजार सव्वीसला होणार आहे, त्यासाठी चालू घडामोडीमध्ये तुम्हाला स्कोरिंग करण्यासाठी निश्चितपणे उपयोगी ठरणार आहे. त्याच्यामुळे झालेले सगळे व्हिडिओज तुम्ही शेवटपर्यंत बघत चला, ठीक आहे. आणि ह्या व्हिडिओसोबतच तुमचे दोनशे वीस प्रश्न जे असतील हे जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये तुमचे क्लिअर होऊन जातील. याच्या आधीचे जर व्हिडिओ पाहिले नसेल तर नक्कीच बघून घ्या आणि रिव्हिजन करत चला. तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, बातम्यामध्ये दिसणारा कोडाई कॅनॉल सौर वेधशाळा कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे तामिळनाडू. तर बातम्यामध्ये दिसणारा कोडाई कॅनॉल सौर वेधशाळा के एस ओ जे आहे हे तामिळनाडू या राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या देशाने आंतरराष्ट्रीय पश्मिना महोत्सवाचं आयोजन केलं आहे? तर याचं उत्तर आहे नेपाळ. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये नेपाळ या देशाने आंतरराष्ट्रीय पश्मिना महोत्सवाचं आयोजन केलं आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या संस्थेने अलीकडेच learning interrupted global snapshot of climate related school dispersion हा अहवाल प्रसिद्ध केला? याचं उत्तर आहे संयुक्त राष्ट्र बालनिधी युनिसेफ. लक्षात ठेवा. तर या संयुक्त राष्ट्र बालनिधी युनिसेफने learning interrupted global snapshot of climate related school of dispersion नावाचा अहवाल जो आहे तो प्रसिद्ध केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाने लोकसंवर्धन पर्वची दुसरी आवृत्ती कोणत्या शहरात आयोजित केली? याचं उत्तर आहे नवी दिल्ली. अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाने लोकसंवर्धन पर्वची दुसरी आवृत्ती ही नवी दिल्ली या शहरामध्ये आयोजित केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनाची दोन हजार पंचवीसची थीम काय आहे? तर याचं उत्तर आहे सुवर्ण भारत वारसा आणि प्रगती. शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनाची दोन हजार पंचवीसची थीम काय आहे? सुवर्ण भारत वारसा आणि प्रगती. पुढचा प्रश्न आहे, advanced towed artillery gun system A T A G S कोणत्या संस्थेने विकसित केलेली आहे? तर याचं उत्तर आहे संरक्षण संशोधन आणि विकास संघटना डी आर डी ओ. तर advanced towed artillery gun system A T A G S जे आहे हे डी आर डी ओने विकसित केलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, क्लॅरिफाईव्हचे N C R P integrated solutions लागू करणारी पहिली भारतीय बँक कोणती बनली? याचं उत्तर आहे पंजाब नॅशनल बँक. क्लॅरिफाईव्हचे N C R P integrated solutions लागू करणारी पहिली भारतीय बँक ही कुठली ठरलेली आहे? पंजाब नॅशनल बँक. पुढचा प्रश्न आहे, उदांती सीतानदी व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे छत्तीसगड. उदांती सीतानदी व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? छत्तीसगडमध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, उत्तर प्रदेशातील कोणत्या विद्यापीठात एपिकॉकम इंडिकम या फायटोपॅथोजेनिक बुरशीची एक नवीन प्रजाती अलीकडे सापडलेली आहे? याचं उत्तर आहे बनारस हिंदू विद्यापीठ वाराणसी. तर उत्तर प्रदेशातील बनारस हिंदू विद्यापीठ वाराणसी या ठिकाणी या विद्यापीठात एपिकॉकम इंडिकम या फायटोपॅथोजेनिक बुरशीची एक नवीन प्रजाती जी आहे ती सापडलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये जागतिक आरोग्य संघटनेने कोणत्या देशाला मलेरियामुक्त प्रमाणित केलं आहे? तर याचं उत्तर आहे जॉर्जिया. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये जागतिक आरोग्य संघटनेने जॉर्जिया या देशाला मलेरियामुक्त जे आहे जे आहे ते प्रमाणित जे आहे ते केलेलं आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, पंतप्रधान यशस्वी योजनेचं प्राथमिक लक्ष काय आहे? तर बघा याच्यामध्ये ओबीसी, ईबीसी आणि डीएनटी विद्यार्थी जे आहेत हे पंतप्रधान यशस्वी योजनेचे प्राथमिक लक्ष आहेत, ओबीसी, ईबीसी आणि डीएनटी विद्यार्थी. पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच बातम्यामध्ये दिसणारा पॅराकॉट म्हणजे काय? तर ते एक तणनाशक आहे. अलीकडेच बातम्यामध्ये दिसणारा पॅराकॉट म्हणजे काय? तर तणनाशक आहे. पुढचा प्रश्न आहे, समान नागरी संहिता लागू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते बनलेले आहे? तर त्याचं उत्तर आहे उत्तराखंड. समान नागरी संहिता लागू करणारे भारतातील पहिले राज्य कुठलं बनलेलं आहे? तर उत्तर आहे उत्तराखंड. पुढचा प्रश्न आहे, नामदाफा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? नामदाफा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? याचं उत्तर आहे अरुणाचल प्रदेशमध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या संस्थेने वर्धित मूळ प्रमाणपत्र टू पॉईंट ओ प्रणाली ही सुरू केलेली आहे? याचं उत्तर आहे विदेश व्यापार संचाल महासंचालनालय डी जी एफ टीनं. तर या विदेश व्यापार महासंचालनालय डी जी एफ टी या संस्थेनं वर्धित मूळ प्रमाणपत्र टू पॉईंट ओ प्रणाली जी आहे ही सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या संस्थेने डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये पेमेंट सिस्टम रिपोर्ट प्रकाशित केलेला आहे? याचं उत्तर आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने. तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये पेमेंट सिस्टम रिपोर्ट जो आहे तो प्रकाशित केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, खेलो इंडिया हिवाळी खेळ दोन हजार पंचवीस मध्ये कोणते राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश अव्वल स्थानावर आहे? याचं उत्तर आहे लडाख. खेलो इंडिया हिवाळी खेळ दोन हजार पंचवीस मध्ये लडाख हे जे राज्य आहे हे अव्वल स्थानावरती आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आलेल्या क्रिस्टीन कार्ला कांगालू कोणत्या देशाच्या राष्ट्रपती आहेत? याचं उत्तर आहे त्रिनिदाद आणि टोबॅगो. लक्षात ठेवा, प्रणव प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आलेल्या क्रिस्टीन कार्ला कांगालू या त्रिनिदाद आणि टोबॅगो या देशाच्या राष्ट्रपती आहेत. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसच्या जागतिक कुष्ठरोग दिनाची थीम काय आहे? तर याचं उत्तर आहे एकत्रित व्हा, कृती करा आणि निर्मूलन करा, अशी दोन हजार पंचवीसच्या जागतिक कुष्ठरोग दिनाची थीम आहे. एकत्रित व्हा, कृती करा आणि निर्मूलन करा. पुढचा प्रश्न आहे, प्रधानमंत्री फसल बीमा योजना कोणत्या मंत्रालयाद्वारे राबवली जाते? तर याचं उत्तर आहे कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय. तर कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाद्वारे प्रधानमंत्री फसल बीमा योजना जी आहे हे राबवली जाते. ठीक आहे, तर अशा प्रकारचे एकूण हे वीस प्रश्न आहेत. दोन तीन वेळा व्हिडिओ तुम्ही रिवाइज करून ऐका, तुमची डायरेक्ट रिव्हिजन जे असेल ते होऊन जाईल. पटकन पुन्हा एकदा रिकॅप करूया आपण. तर बघा, बातम्यामध्ये दिसणारा कोडाई कॅनॉल सौर वेधशाळा के एस ओ हे तामिळनाडू या राज्यामध्ये आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये नेपाळ या देशाने आंतरराष्ट्रीय पश्मिना महोत्सवाचं आयोजन केलेलं होतं. संयुक्त राष्ट्र बालनिधी युनिसेफने learning interrupted global snapshot of climate related school dispersion हा अहवाल प्रसिद्ध केलेला आहे. अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयानं लोकसंवर्धन पर्वची दुसरी आवृत्ती नवी दिल्ली या शहरात आयोजित केलेली होती. शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनाची दोन हजार पंचवीसची थीम आहे सुवर्ण भारत वारसा आणि प्रगती. Advanced towed artillery gun system D R D O म्हणजे संरक्षण संशोधन आणि विकास संघटनेने विकसित केलेले आहे. क्लॅरिफायूचे N C R P integrated solutions लागू करणारी पहिली भारतीय बँक पंजाब नॅशनल बँक बनलेली आहे. उदांती सीतानदी व्याघ्र प्रकल्प छत्तीसगड राज्यात आहे. उत्तर प्रदेशातील बनारस हिंदू विद्यापीठ वाराणसी या विद्यापीठात एकिकॉ एपिकॉकम इंडिकम या पायटोपॅथोजेनिक बुरशीची एक नवीन प्रजाती अलीकडे सापडलेली आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये जागतिक आरोग्य संघटनेने जॉर्जिया या देशाला मलेरियामुक्त प्रमाणित केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, पंतप्रधान यशस्वी योजनेचं प्राथमिक लक्ष कोण आहेत? ओबीसी, ईबीसी आणि डीएनटी विद्यार्थी. अलीकडेच बातम्यांमध्ये दिसणारा पॅराकॉट म्हणजे काय? तर ते एक तणनाशक आहे. समान नागरी संहिता लागू करणारे भारतातील पहिले राज्य कुठलं आहे? उत्तराखंड. नामदाफा व्याघ्र प्रकल्प कुठल्या राज्यात आहे? अरुणाचल प्रदेशमध्ये आहे. नंतर कोणत्या संस्थेने वर्धित मूळ प्रमाणपत्र टू पॉईंट ओ प्रणाली सुरू केली? विदेशी व्यापार महासंचालनालय डी जी एफ टी. कोणत्या संस्थेने डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये पेमेंट सिस्टम रिपोर्ट प्रकाशित केला? आरबीआयने. खेलो इंडिया हिवाळी खेळ दोन हजार पंचवीसमध्ये लडाख जे राज्य आहे हे अव्वल स्थानावरती आहे. प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आलेल्या क्रिस्टिना कार्ला कांगालू या त्रिनिदाद आणि टोबॅगो या देशाच्या राष्ट्रपती आहेत. दोन हजार पंचवीसच्या जागतिक कुष्ठरोग दिनाची थीम आहे एकत्रित व्हा, कृती करा आणि निर्मूलन करा. आणि प्रधानमंत्री फसल बीमा योजना ही कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाद्वारे राबवली जाते. तर या व्हिडिओसोबतच तुमचे दोनशे वीस प्रश्न जे असतील हे आपण क्लिअर आउट केलेले आहेत जी के टुडेमध्ये जानेवारी दोन हजार पंचवीस मधील. सो ज्यांना कुणाला प्रश्नाचं सविस्तर स्पष्टीकरण जर बघायचं असेल तर तुम्ही या पी डी एफ सुद्धा घेऊ शकता. जानेवारी दोन हजार पंचवीस ते जून दोन हजार पंचवीसच्या पी डी एफ स्पष्टीकरणासहित तुम्हाला मिळतील. त्याची प्राइस आहे हंड्रेड रुपीज सिक्स महिन्यासाठी. आणि जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार पंचवीसपर्यंत दीड वर्षाच्या जर तुम्हाला पी डी एफ हवे असेल जी के टुडेच्या तर थ्री हंड्रेड रुपीज त्याची प्राइस आहे. हा जीपे क्रमांक आहे एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव. याच्यावरती तुम्ही पे केल्यानंतर स्क्रीनशॉट जो आहे त्या व्हॉट्सअप क्रमांकावरती पाठवून द्या. तुम्हाला प्रायव्हेट टेलिग्राम चॅनलची लिंक देण्यात येईल, तिथून तुम्ही सर्व पी डी एफ जे आहे ते ॲक्सेस करून त्याच्या प्रिंटआउट देखील करू शकता. ठीक आहे, तर भेटूयात आता पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. सगळे व्हिडिओ दोन तीन वेळा रिवाईज करून ऐका, डेफिनेटली तुम्हाला याचा फायदा जो आहे तो परीक्षेमध्ये होणार आहे. Thanks for watching guys and all the best.